MPSC असू दे, UPSC असू दे, तुम्हाला ती एक्झाम क्रॅक करायची आहे किंवा एखादा इंटरव्ह्यू क्रॅक करायचा आहे किंवा एखाद्या ड्रीम कॉलेजमध्ये तुमचं स्वप्न आहे की मला त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन हवं आहे आणि किंवा एखाद्याचा स्पेसिफिक पर्सनचा तुम्हाला कॉल मॅनिफेस्ट करायचा आहे किंवा टेक्स्ट मॅनिफेस्ट करायचं आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला पाहायलाच हवा, कारण आजचा व्हिडिओ खूप सुंदर असणार आहे. आणि आजचा व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर मी कोण, मी हाय हॅलो नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Maitrin. तर आजचा टॉपिक आपला खूप सुंदर असणार आहे, foot magic. तुम्ही ऐकलंही असेल आणि ही टेक्निक एवढी सुंदर आहे ना, भन्नाट आहे, म्हणजे मी भरपूर वेळा केलेली आहे आणि प्रत्येक वेळेला मला याचा रिझल्ट दिसतात. त्यामुळे ही 100% ही एकदम मस्त टेक्निक आहे आणि ही होतेच. आणि कुठलीही टेक्निक करताना आपलं इंटेन्शन क्लिअर हवं, तुम्हाला काय हवं आहे ते व्यवस्थित क्लिअर हवं. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी करायच्या अगोदर इंटेन्शन क्लिअर ठेवा की तुम्हाला काय हवं आहे ते तुमच्या सबकॉन्शियस माइंडला क्लिअरली माहीत हवं की तुम्हाला कोणती गोष्ट हवी आहे आणि त्यासाठी तुम्ही तयार आहात का नाही. कुठलीही गोष्ट करण्यासाठी तुम्ही ते जर तुमचं इंटेन्शन क्लिअर असेल तर तुम्ही ही गोष्ट नक्कीच पार पाडू शकता. कारण ही टेक्निक एवढी सुंदर आहे ना, मी बऱ्याच वेळा करून पाहिली आणि प्रत्येक वेळेला ही 100% होतेच. त्यामुळे ह्या टेक्निकसाठी तुम्ही प्रिपेअर आहात ना, तर चला तर मग स्टार्ट करूया. तर आजच्या ह्या टेक्निकमध्ये याला बोलतात foot magic आणि ही आपल्या उजव्या पायाच्या तळव्यावरती आपल्याला, म्हणजे आता तुम्हाला एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन हवं तर त्या कॉलेजचं नाव तुम्हाला त्या तळव्यावरती लिहायचं आहे, किंवा तुम्हाला एखादा इंटरव्ह्यू मध्ये जायचं आहे किंवा इंटरव्ह्यू क्रॅक करायचा आहे त्या कंपनीचं तुम्हाला नाव त्याच्यावरती लिहायचं आहे, किंवा तुम्हाला एखाद्या स्पेसिफिक पर्सनचा कॉल किंवा टेक्स्ट तुम्हाला मॅनिफेस्ट करायचा आहे तर त्याचं नाव तुमच्या उजव्या पायाच्या तळव्यावर तुम्हाला लिहायचं आहे. आणि उजव्या पायाचा तळवा मी दाखवते, ते याच्यामध्ये आहेच, ते तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला उजव्या पायाच्या तळव्यावर रेड मार्कर किंवा रेड पेननीच लिहायचं आहे. इथं मी दाखवलेलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला असं लिहायचं आहे, रेड मार्कर किंवा रेड पेननी. आणि तुम्ही जे पायावर लिहिलेलं आहे ते तुम्ही आंघोळ करताना किंवा घामामुळे पुसून गेलं तर चालेल, पण तुम्ही स्वतःहून ते पुसायचं नाही आहे. म्हणजे नॅचरली ते पुसून जाईल तेव्हा चालेल, पण स्वतःहून ते पुसायचं नाही आहे.
उजव्या पायाचा तळवा तुम्हाला मी चित्रामध्ये दाखवलेलाच आहे आणि तुम्हाला तिथेच लिहायचं आहे. ती गोष्ट तुम्हाला म्हणजे ॲक्युरेट तुम्हाला त्या पर्सनचं नाव असू दे किंवा कंपनीचं नाव असू दे किंवा कॉलेजचं नाव असू दे, ती गोष्ट तुम्हाला त्या तळव्यावरती व्यवस्थित लिहायची आहे. आणि तुम्हाला पाच वेळा व्यवस्थित उभं राहायचं आहे आणि इंटेन्शन आधी आपलं काय आहे ते आपल्याला व्हिज्युलाइज करायचं आहे आणि एकदम काय म्हणतात ना, व्हायब्रेशन आपले हाय ठेवायचे आहेत. म्हणजे तुम्हाला ती गोष्ट मिळालेली आहे असं तुम्ही समजायचं आहे. ॲडमिशन असू दे तुमचं किंवा एखादं ड्रीम कॉलेज असू दे किंवा एखादा असा कॉल मॅनिफेस्ट असू दे, टेक्स्ट मॅनिफेस्ट असू दे, तुम्ही असं समजायचं की ते झालेलं आहे माझं काम. आणि एकदम तुमचे अंगामध्ये शहारे आले पाहिजे, व्हायब्रेशन्स असले पाहिजे. तुम्हाला वाटलं म्हणजे ही पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि हे व्हायब्रेशन्स आहेत, त्यामुळंच ह्या गोष्टी होतात. आणि उभं राहून तुम्हाला 5 वेळा ती पाय आपटाय, पाय तुमचा जमिनीवर आपटायचा आहे. 2, 3, 4 आणि 5. आणि तुम्ही एकदम मॅनिफेस्ट म्हणजे थांबायचं आहे असं आणि व्हिज्युलाइज करायचं की ही गोष्ट माझी झाली आणि एकदम thank you universe असं डोळे बंद करून बोलायचं आहे आणि सांगायचं युनिवर्स माझं काम झालेलं आहे आणि सोडून जायची ती, म्हणजे ती गोष्ट तुम्ही विसरून जायची आहे. त्यानंतर ती गोष्ट तुमच्या लक्षात नाही ठेवायची आणि तुम्ही जादू पाहू शकता, कारण ही गोष्ट 100% होतेच. आणि खूप सुंदर टेक्निक आहे. कुठेही जात असाल तुम्ही इंटरव्ह्यूला वगैरे तर आठवणीने ही टेक्निक करून जावा आणि मला नक्की माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. तुमचं ड्रीम कॉलेज असू दे, तुमचं कॉल मॅनिफेस्टेशन असू दे किंवा तुमचा एखादा इंटरव्ह्यू असू दे, क्रॅक झाल्यानंतर जी आनंद आहे ना, युनिवर्सला तुम्ही धन्यवाद बोलायचा आहे त्यानंतरच. आणि नक्कीच तुमच्या ज्या काही मॅनिफेस्टेशन असतील त्या लवकरच पूर्ण होतील. या टेक्निकनी पण बऱ्याच गोष्टी साध्य होतातच, त्यामुळे ही टेक्निक करून पहा आणि मला नक्की माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि मैत्रिणींपर्यंत पण पोहोचवा आणि नक्की कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर सपोर्ट केला तर मी असे छान छान असे टॉपिक घेऊन येणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये. नक्की सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला ग्रो करा, त्यामुळे तुम्हाला खूप इंटरेस्टिंग असे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि भरपूर गोष्टी अशा शिकायला मिळणार आहे. ज्या मी टेक्निक ट्राय केलेल्या होत्या त्या मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. तर तुर्तास तरी थांबते मी आता. पुढच्या वेळेला मी नक्की असं छानसा असा टॉपिक घेऊन येणारच आहे. तर धन्यवाद.